उद्यापासून एक आणि दोन तारखेला अमरावती या ठिकाणी संत ज्ञानेश्वर सभागृहामध्ये होणाऱ्या अ, अड- अडतीसाव्या पक्षीमित्र संमेलनासाठी आज अ, वर्धा जिल्ह्यातून आम्ही बहार नेचर फाउंडेशनचे बारा सदस्य सायकलवारी करून या संमेलनासाठी आलेलो आहोत. आणि आज अ, संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठामध्ये कुलसचिव आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी आमचं या ठिकाणी अतिशय यथोचित असं स्वागत केलं. आमच्या सगळ्या टीमशी संवाद साधला आणि आमचा जो उपक्रम आहे या उपक्रमाचा उद्देश त्यांनी समजून घेतला. सायकल चालवणं हे एक पर्यावरणपूरक सायकल हे वाहन आहे आणि त्याच्यासोबतच आपण निसर्गाशी पण जोडले जातो, आरोग्य आपलं चांगलं राहू शकतं. सायकल चालवण्याचे खूप सारे फायदे आहेत आणि हे सगळा उद्देश किंवा हा सगळा आमचा पर्पज आज कुलसचिव साहेबांनी आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी समजून घेतला. आमच्या सगळ्यांशी त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने संवाद साधला आणि या आमच्या उपक्रमाला त्यांनी प्रोत्साहन दिलं आणि आज या ठिकाणी आमच्या निवासाची सुद्धा विद्यापीठामध्ये त्यांनी सोय केली. याबद्दल आम्ही बहार नेचर फाउंडेशनच्या वतीनं अ, अमरावती विद्यापीठाचे कुलसचिव आणि त्यांचे सहकारी आणि मॅनेजमेंट यांचे या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो.